आज आपण खास आषाढी पदार्थ त्यासाठी आपण हे करणार आहोत, पुऱ्या करणार आहोत. तर आपण दरवर्षी आज मी चार प्रकारच्या पुऱ्या टाकणार आहे. त्यापैकी ही एक पहिली रेसिपी आहे, साध्या पुऱ्या. साध्या पुऱ्याची पहिली रेसिपी आहे. दरवर्षी आषाढ महिना आला की खास दोन चार पदार्थ केले जातात. उदाहरणार्थ गोडपुरी, तिखटपुरी, साधी पुरी, पुन्हा यात मेथी पुरी आली, पालकपुरी हे पदार्थ केले जातात. सांज्याच्या पोळ्या कुणी करते, पुरणपोळी असं आषाढामध्ये मुद्दाम केलं जातं. त्यापैकी आपण आज मी सांज्याच्या पोळ्या आणि पुरणपोळ्या तुम्हाला नंतर दाखवणारच आहे, पण आज आपल्याला साधी पुरी करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला हे साध्या पुरीसाठी लागणारे हे साहित्य, एक वाटी कणिक घेतलेली आहे आपण, मोहनासाठी तेल घेतलेलं आहे. ह्या टेबलस्पून आपण दोन टेबलस्पून छोट्या टेबलस्पूननी, ह्या दीड टेबलस्पून ह्या मोठ्या टेबलस्पून आहे, ह्यांना दीड टेबलस्पून आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. ह्या छोट्या टेबलस्पून अर्धा टेबलस्पून मीठ घेतले त्याच्यासाठी घालायला, आणि ह्याच टेबलस्पून छोट्या अर्धी वा अर्धा टेबलस्पून साखर घेतलेली आहे आणि तळणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर आपल्याला हे आता आपण पुढची रेसिपी करू. हे आता आपण घेऊ कणिक घेतलेली आपली, हे डाळीचं पीठ आपण घेतलेलं. आता ही साखर थोडीशी घेतलेली तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. हे घेतलं मीठ आपण थोडंसं आपण थोडंसं कमीच करू त्याच्यातलं मीठ, अर्ध्या टेबल स्पूनपेक्षा थोडंसं कमी. आणि आपण ह्याच्यामध्ये आता तेल गरम करून टाकणार आहोत. त्यासाठी आपल्याला करायचे गॅस चालू. गॅसवर आपण थोडंसं तेल गरम करूया. हे झालं आपलं तेल गरम. हे आपण ह्यामध्ये घालूया मोहन. आता एकसारखं सगळं करून घ्यायचं, हे मिश्रण एकसारखं करून घेऊ चांगलं, ह्याला सगळं लागलं पाहिजे.
आता आपण हे एकसारखं करून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडं थोडं पाणी टाकून घट्ट तिंबून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी टाकून हे का नाही चांगलं घट्ट तिंबून घ्यायचं. असं पातळ अजिबात होऊ द्यायचं नाही, नाहीतर पुरी चिव चिवट होते, अशी छान कुरकुरीत पुरी होत नाही. आता आपण हे, हे गोळा आपला तिंबून तयार झाला. हे पहा, तुम्ही पाहू शकता. याला आपण थोडंसं तेल लावून घेऊ, छान तेल लावून. आता आपल्याला तास सव्वा तास ह्याला भिजत घालाय, भिजत ठेवायचे. आता क छान भिजू द्यायचा हा गोळा, म्हणजे पुऱ्या छान होतात कुरकुरीत, खरपूसपणा येतो त्याला. आता आपण हे यामध्ये झाकून ठेवूया. ते झाकून ठेवूयात आपण एक तास सव्वा तासासाठी. आता हे आपले एक तास झालं भिजत घातले, एक सव्वा तास झालं ह्याला आपण भिजत घातलेले ह्या साध्या पुऱ्या. आता आपण ह्याचे गोळे तयार करून घेऊ, याच्यावर करून घेणार आहोत असे छोटे छोटे. आपले असे आठ दहा पुऱ्या होतील ह्याच्या. तुम्ही पाहू शकता बरोबर दहा पुऱ्या झाल्या, दहा पुऱ्या होतात ह्याच्या. आपण ह्याचे चप्पट गोळे करून घेऊ, असे चप्पट करून घ्यायचे आणि पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या पुन्हा. अशा प्रकारे आपले सगळे गोळे तयार करून झाले. आता आपण लाटायला घेऊया. तर ह्याला आपण थोडंसं तेल लावून लाटून घेऊया. याला काय होतं, पीठ लावलं की पुरी चांगली होत नाही, त्यामुळे हे तेल लावूनच घ्यायच्या ह्या पुऱ्या लाटून. आणि फार पातळ नाही, फार जाड नाही, अशा मध्यम ह्याच्यावर, म्हणजे पुरी कडक राहते, म नम पडत नाही. ह्याला पीठ नाही लावायचं.
आपण गोळ्याला थोडंसं तेल लावलेलं असतं ना भिजत घालताना, त्यामुळे हे चिटकत नाही काही नाही. बघा तुम्ही पाहू शकता, आहे का चिटकलं का थोडं तरी? थोडं सुद्धा नाही, एकसारख्या पुऱ्या होतात आपल्या. आणि पुऱ्यांचं कसं आहे, ह्या पुऱ्या घट्ट तिंबलेलं असतं ना आपलं, त्यामुळं कुणी जर पाहुणे हे आपल्याकडे येणार असतील तर वीस पंचवीस एक प्लास्टिक घ्यायचं, प्लास्टिकला थोडं तेल लावायचं आणि वीस पंचवीस करून ठेवायच्या आणि पाहुणे यायच्या वेळेला गरम गरम आपण ह्या पुऱ्या करून वाढू शकतो. याच्यासोबत बटाट्याची भाजी खूप छान लागते बघा. टोमॅटो टाकून बटाट्याची भाजी करायची, रस्सा भाजी खूप छान लागते. तर आपण गॅस चालू करून घेऊ आणि तेल तापूपर्यंत वाट पाहू. पाच मिनिटांनी आपलं तेल तापतंय चांगलं, ताव येते ह्याला. आता आपलं तेल तापलं का पाहून घेऊ आपण. आपलं तेल तापलेलं आहे. हे असं वर आलं ना पोहत की मग हे आपलं तेल तापलं. ठीक आहे, याच्यावर आपण असं तेल टाकून घ्यायचं म्हणजे पुरी छान होती बघा. बघा कशी फुगायला लागली, मस्त पुरी फुगती, तुम्ही पाहू शकता. असं तेल टाकून घ्यायचं. टंब झालेली आहे, टम्म झाली आहे आणि असं उलटायला बघा, तुम्ही पाहू शकता कशी छान झालेली आहे, खरपूस तळली गेली आहे. किती छान तुम्ही पाहू शकता, किती छान फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. अशा प्रकारे ह्या साध्या पुऱ्या. आता आपण दुसऱ्या टाकूया. असं आपण वर तेल टाकायचं, बघा कशा फुगून वर येतात छान. आपल्या कशा फुगलेल्या आहेत छान तुम्ही पाहू शकता. तरी हे शेवटच्या दोन पुऱ्या बघा, आपल्या पुऱ्या तळून झाल्या तयार. कशा फुगल्या तुम्ही पाहू शकता. अशाच पुऱ्या सगळ्या फुगलेल्या आहेत. किती छान झाल्या गुलाबी रंगावर. गॅस बंद करून टाकू.
ह्या आपल्या साध्या पुऱ्या ह्या आपल्या साध्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. किती टंब झालेल्या आहेत तुम्ही पाहू शकता. सगळ्या पूर्ण अशा फुगल्यात बघा, पूर्ण छान छान झाल्या ते. अशा लहान मुलांना खूप आवडतात. डब्यामध्ये दिल्या किंवा असा बदल म्हणून असं पोरांना आवडतं. आमचे नातवंड तर आवडीनं खातात ही असे सा भाजी साधी आणि पुऱ्या. तर झटपट होणारी ही रेसिपी आहे, काही वेळ लागत नाही. नक्की तुम्ही करून पहा.